Kalyan अल्पवयीन मुलगी हत्या प्रकरणातील आरोपीच्या अटकेची, कारण Kalyan हत्या प्रकरणातील नराधम आरोपी Vishal Gawaliला पोलिसांनी शेगावमधून आज अटक केली आहे. तर Vishal Gawali सलूनमध्ये असतानाच पोलिसांनी ही कारवाई केली आहे. त्याला अटक करतानाचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. आरोपी Vishal Gawaliला घेऊन पोलीस मुंबईच्या दिशेनं रवाना झाले आणि ही दृश्य आपण पाहतोय. सीसीटीव्हीत कैद झालेली दृश्य, सलूनमधूनच या आरोपी Vishal Gawaliला अटक केल्याचं या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे. साध्या वेशात पोलीस होते आणि त्यांनी विशालला ताब्यात घेतल्याचं या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
ये टी शर्ट वाला पोरा कौन?
सलूनमधून विशालला बाहेर आणलं आणि साध्या वेशातल्या पोलिसांनी त्याला अटक करून मुंबईच्या दिशेने ते रवाना झाले. ही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. गवळीला अटक करताना सीसीटीव्ही समोर आलेला आहे.
ये टी शर्ट वाला पोरा कौन है?